आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
Preview.
संतोष देशमुख हत्या ही राज्याच्या अस्मितेला कलंक लावणारी घटना आहे. नामदार रामदास आठवले. हत्या व खंडणी सर्व आरोपी व मुख्य सूत्रधाराला तात्काळ अटक करण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री आणि मुख्यमंत्री यांची भेट घेणार नामदार रामदास आठवले. संतोष देशमुख यांची हत्या ही महाराष्ट्रासारख्या पुरोगामी समाजाला, राज्याच्या अस्मितेला कलंक लावणारी घटना असून या हत्याकांड आणि खंडणी प्रकरणातील सर्व आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी, तसेच या प्रकरणाचा तपास जलद गतीने करण्यात यावा यासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि मुख्यमंत्र्यांची देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार असल्याचे केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी मस्साजोग येथे संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले. केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी दिनांक तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मस्साजोग येथे सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबाची भेट घेऊन सांत्वन केले. यावेळी त्यांच्यासोबत युवा प्रदेशाध्यक्ष पप्पू कागदे, बाबूराव कदम, मिलिंद शेळके, दीपक कांबळे यांच्यासह रिपाईचे नेते उपस्थित होते. बीड जिल्ह्यातील मस्साजोग तालुका केज येथील सरपंच संतोष देशमुख यांची हत्या ही पुरोगामी समजल्या जाणाऱ्या महाराष्ट्र राज्याच्या अस्मितेला कलंक लावणारी आहे. तसेच या घटनेपूर्वी पवन ऊर्जा प्रकल्पात घडलेल्या घटनेची येथील सुरक्षा रक्षकांच्या मारहाणी प्रकरणी पोलिसांनी अॅट्रॉसिटीची तक्रार दाखल करून घेतली असती तर कदाचित ही घटना टाळता आली असती. म्हणून जिल्ह्यात आणि राज्यात पोलिसांच्या कार्यपद्धतीवर रोष व्यक्त होत आहे. या घटनेतील गुन्हेगारांची प्रॉपर्टी जप्त करून भागणार नाही, तर यातील आरोपींना पकडणे आवश्यक आहे. चार आरोपी पकडले असून अद्यापही तीन आरोपी फरार आहेत. इतर आरोपी ताब्यात घ्यायला एवढा वेळ लागतो. महाराष्ट्र पोलिसांसाठी ही चांगली नाही. पोलिसांनी दबावाखाली काम करू नये. हे जे प्रकरण आहे अत्यंत गंभीर आहे. सुरक्षा रक्षक अशोक सोनवणे हा सोलार प्रकल्पात काम करीत होते. त्यांना मारहाण झाल्यामुळे संतोष देशमुख हे भांडण सोडवायला गेले होते. त्यामध्ये अॅट्रॉसिटी लावणे अत्यंत आवश्यक होते. तर अॅट्रॉसिटी लावली असती आणि आरोपींना पकडले असते तर ही घटनाच घडली नसती. यामुळे पोलिसांवर लोकांचा संशय आहे. तसेच मुख्यमंत्री देखील बोलणार आहेत. देशमुख कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे. संतोष देशमुख यांची आई आणि त्यांच्या कुटुंबियांची त्यांनी भेट घेतली आहे. या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे अशी त्यांची आणि रिपब्लिकन पार्टीची मागणी आहे. तर या प्रकरणी ते केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची देखील भेट घेणार आहेत, परंतु त्या अगोदर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची देखील भेट घेणार आहेत. या प्रकरणातील सर्व आरोपी आणि त्यांचे मास्टर माइंड यांना तात्काळ अटक झाली पाहिजे. ही घटना घडवून एकवीस दिवस लोटले आहेत तरी अद्यापर्यंत सर्व आरोपी अटक झालेले नाहीत, हे आश्चर्य आहे.
अद्यापर्यंत पोलिसांनी देशमुख यांच्या कुटुंबियातील कोणाचेही स्टेटमेंट घेतलेले नाही. घटना घडल्यानंतर पहिल्या दोन तीन दिवसामध्ये पोलिसांनी त्यांचे स्टेटमेंट घेणे आवश्यक होते. अशा प्रकरणामध्ये त्या कुटुंबाचे लवकरात लवकर स्टेटमेंट घेतले जातात, पण पोलिसांचे लवकरात लवकर विनाविलंब स्टेटमेंट घ्यावे. या प्रकरणाची सविस्तर चौकशी करून उर्वरित सर्व आरोपी यांना तात्काळ ताब्यात घेण्यात यावे. त्या आरोपींना पकडलेच पाहिजे अशी आमची भूमिका असून सर्व आरोपी आणि त्याचा सूत्रधार यांच्या अटकेची मागणी रामदास आठवले यांनी केली आहे. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.